काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
राज्यामध्ये विधानसभेचा निकाल लागून तीन दिवस झालेत. राज्यात महायुतीच्या सर्वाधिक जागा निवडून आल्यात. त्यामुळे राज्यात मुख्यमंत्री कोण होणार याची जोरदार चर्चा सुरू आहे. सरकारमधील भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी या तीनही पक्षांचे नेते, कार्यकर्ते मुख्यमंत्री आपलाच व्हावा यासाठी मागणी करतायत. त्यामुळं नगर शहर भाजपाच्या वतीनं देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री व्हावेत यासाठी शहराचं ग्रामदैवत माळीवाडा येथील श्री विशाल गणपती मंदिरामध्ये भाजपा पदाधिकाऱ्यांनी महाआरती करून देवाला साकडं घातलं.
विधानसभा दोन हजार चोवीस नुकतीच पार पडलेली आहे आणि महायुतीला देदीप्यमान अशा प्रकारचं यश यामध्ये मिळालेलं आहे. राष्ट्रवादी असो, शिवसेना आमच्याबरोबर आमचे मित्रपक्ष असो, यांच्या संगतीनं आम्ही चांगल्या मताधिक्यानं आज निवडून आलेलो असल्या कारणामुळं आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांची साहजिकच इच्छा आहे की महाराष्ट्राच्या भल्यासाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी, महाराष्ट्राच्या विकासासाठी आणि एक चांगलं गतिमान अशा प्रकारचं शासन, ज्यांना यापूर्वीचा चांगला अनुभव आहे, असे आदरणीय देवेंद्रजी फडणवीस उर्फ देवाभाऊ हे मुख्यमंत्री व्हावेत अशी आमची इच्छा आहे. आणि म्हणून माळीवाडा गणपती श्री विशाल गणरायाला आम्ही साकडं घातलेलं आहे, त्याला आम्ही आवर्तनं केलेली आहेत आणि त्याची आरती करून त्यांना इच्छा व्यक्त केलेली आहे की आमच्या देवाभाऊंना मुख्यमंत्री करावं आणि या महाराष्ट्राला एक विकसित महाराष्ट्र म्हणून त्याच्याकडं येणाऱ्या काळामध्ये पाहिलं जाईल अशा प्रकारचा विश्वास आम्हाला देवाभाऊंकडून आहे. आणि म्हणून विकसित भारत विकसित महाराष्ट्र ही त्यांच्याकडून हो अशा प्रकारची इच्छा आमची आहे.
यावेळी महिलांनी एकच भाऊ देवा भाऊ, पुन्हा येणार पुन्हा येणार देवेंद्र भाऊ पुन्हा येणार, एकच लाडका भाऊ देवा भाऊ अशी घोषणाबाजी करत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसच व्हावेत अशी मागणी भाजपाचे शहर जिल्हाध्यक्ष अभय आगरकर यांनी केली आहे. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.